इकडे आम्हाला मावशी भेटले, हंसिनी, निधी. हाय, काय काय घेतलं तुम्ही? काय नाही घेतलं अजून?
सिम्बा.
पप्पा, ते पाणी.
टाक टाक. <laughs> थांब थांब, टाकू नको, थांब, टाकू नको. अरे <laughs> पकड पकड, दे त्याला. ए ये. अरे ट्वेंटी वन झाला ते. Thank you. हे घे.
The next day.
Hello guys, welcome to my channel. आज आज उरणची जत्रा.
हो, सर्वांना दत्त जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
टिक्का बघा कुठला आहे.
साईचा ऑलरेडी एक राऊंड झालाय बाबांसोबत. आता आम्ही जातोय सर्व परत. चला दाखवते तुम्हाला आमच्या उरणच्या जत्रेत काय काय आहे. गाईज, आता आम्ही घरून चालत चालत आलोय आणि आता जत्रेला एंटर करतोय. मोजिटो आहे. ए सिम्बा.
मम्मा, याची स्पेलिंग काय?
मोजिटो,
मुझे तो नाही ये.
मोहितो ते मँगोच आहे. तुला हा घे मोहितो.
मला पाहिजे.
हा ऑरेंज.
मला येत पाहिजे.
मस्त आहे, मस्त भेटले क्लिप्स.
जाऊन आपण हॉल करूया.
मला यो मला पाहिजे.
येस, तेच दिलंय बच्चा.
हे खातील काय तुला वाटतं? मी पण अशी तुझ्या दे दे, मग मला पण दे ना.
आता थोडी गर्दी कमी आहे, दुपारच्या टायमिंगला आलोय ना आम्ही, तर थोडा रश कमी आहे. संध्याकाळपर्यंत इथे चालायला जागा सुद्धा नसते. ते
काय नाही.
काय पाहिजे ताई? आपण लास्ट इयर इथूनच घेतलेलं, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती इथूनच घेतलेली आणि इथून ते साऊथ इंडियन बिट्टूच्या लग्नातलं. इकडे आम्हाला मावशी भेटले, हानसिनी, निधी. हाय, काय काय घेतलं तुम्ही? काय नाही घेतलं अजून? बॅग घेतली. इकडे जरा मला नवीन दिसलंय काहीतरी. आता राऊंड टू आहे आमचा, आता परत चाललोय. आणि आता आली आपल्या सोबत आदिरा. चला परत जाऊया. आदिरा टॉय बघते.
ती हा असं कर ना.
मम्मा, हे पाहिजे.
काय पाहिजे आदिराला?
काय पाहिजे? काय हे हे किती आले हे बर्ड पुढे घेऊ का न्यू वाला?
याच्यात
दाखव कसं चालतं बाबा. चल. छान असे तोरण आहेत. कितीला आहेत इथे? किती? दीडशे रुपये. छान असं तुम्ही बनवले का? आदिरा ती फिरते. आता थोडं सहा वाजलेत आणि गर्दी बघा. वॉचेस आहेत, टॉईज. आता आम्ही देऊळवाडीच्या जवळ आहे. इथे प्रसादाचे स्टॉल लागले. चल थोडस घेतलंय आम्ही. चला आता हे राऊंड थ्री माझा आणि साईचा फोर्थ फिफ्थ असेल आणि आमच्या डॅडीचा फर्स्ट. चालेल, चला आता डॅडी सोबत जाऊया. ओके, आता दुसऱ्या साईडला आलोय आम्ही. इथे पण खूप गर्दी आहे.
बंदूक पाहिजे, कोली टाकली.
घेतले थर्टी थर्टी रुपीजला पाच सहा जोडी घेतले.
सिम्बाने काय घेतलंय? चाकू. चल चल.
शंभरला द्या.
अरे त्यांनी तुटल ग.
आता पिशव्या पण नाही देत कोण.
गेले. चल सिम्बा, बॅट आणि त्याच्यात स्टंप
स्टंप घेतले.
स्टंप पण टाकले.
राजवीर आणि तो खेळेल ना आता.
ठीक आहे, चलो
रात्री पण चालू असतो मॅच.
चल चल चल. आम्ही आलोय सँडविच खायला जत्रेत. सिम्बा तू खातो?
बाय.
नको. नमस्कार, हा आमचा विक्की सूरज. काय खातो रे तू?
Natural ice cream
natural ice cream कुठे डब्यातली? हा, तू कुठली खाल्ली? तू
मला या दुकानात काहीतरी घे.
दुकान बंद झाला, दुकान बंद झाला, दुकान बंद झाला, लाईटी घालवल्या. झाला फिरला जत्रा, अजून परत जायचंय? परत जायचं? चल मग.
नाही नाही नाही.
नाही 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 नाही, चल. झाली आमची जत्रा फिरून. एक राऊंड मारला, सिम्बा दमला आता. चल सिम्बा लवकर, चाललो आता घरी. चलो सिम्बा, चलो.
बाय.